दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर महानगरपालिका कर्मचारी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, सर्वंट सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आरोग्य निरीक्षक संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आदर्श माता पित्यांचा सत्कार आणि सोलापूर महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता भरवण्यात आलेल्या भव्य क्रिकेट स्पर्धेच्या ट्रॉफीचं वितरण इंद्रभवन प्रशासकीय इमारतीसमोर करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून पिंपरी चिंचवडचे ब्रँड अँबॅसेडर नारायण कनेरे, मुख्य सफाई अधीक्षक एन सी बिराजदार, ज्येष्ठ कामगार नेते अशोक जानराव, मुख्य आरोग्य निरीक्षक सुधाकर नागटिळक, पर्यावरण अधिकारी स्वप्नील सोलनकर, समता सैनिक दलाचे सचिव अनिल जागझाप, डी के मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम कसबे, संस्थेचे उत्सव अध्यक्ष प्रज्वल माने, सफाई मजदूर संघटनेचे अध्यक्ष बाली मंडेपू, क्रांती युनियन अध्यक्ष लिंगराज जेटीतोर यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शेषराव शिरसाट, उत्सव अध्यक्ष श्रीमती अंजली काकडे, ऑडिटर वनिता साठे, प्रमुख मार्गदर्शक हमीद हिरोली, बाळासाहेब गोथुर्वे, खजिनदार सतीश नागटिळक, सचिन आवारे, सुनील भालेराव, शुभम रणखांबे, अमोल सावंत, सागर शिरसे, किशोर कांबळे, बुद्ध प्रकाश बनसोडे, रोहित गवळी, विठोबा शिंदे, सुनील राठोड, रवी बनसोडे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.